महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्ष अध्यक्ष raj thackeray आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रमुख, shivsenaचे प्रमुख रा उद्धव ठाकरे हे प्रथमच एकत्र येत आहेत. हे खूप वर्षानंतर असं घडते की हे दोन भाऊ एकाच मंचावर आपल्याला दिसत आहेत. संजय राऊतांचं हे ट्विट आहे आणि महाराष्ट्रातील शाळात हिंदी सक्ती विरोधात एकच आणि एकत्र मोर्चा निघेल, जय महाराष्ट्र. येत्या पाच जुलैला हा मोर्चा असेल की पहिलीपासून जो हिंदी विषय आपल्या या मुलांच्या, कोवळ्या मुलांच्या डोक्यावर मारला जातोय, सक्ती मारली जाते, हा एक हिंदी दहशतवाद सध्या भाजपच्या तर्फे चाललाय. एक राष्ट्र, एक भाषा, एक धर्म असं काहीतरी एक त्यांचं हिटलरशाहीचं जे प्रमाण आहे ते इथून ते तो तो दहशतवाद ते रुजवत आहेत. त्याला एक विरोध म्हणून हा मोर्चा निघेल. कारण काय, हिंदी हा विषय का महाराष्ट्रामध्ये सक्ती करायचा, त्याची एक कारण असं आहे की महाराष्ट्राचं हिंदीकरण करायचं. हे जे युपी, बिहारी भैये आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये एक स्थान द्यायचं आणि त्यांच्या मतावर सतत सत्तेत यायचं, असं एक सोपं आणि साधं सरळ राजकारण या भाजपचं आहे. आणि भाजप ही एक विषवल्ली आहे, तर ही विषवल्ली ठेचायला आपल्या सर्वांना येत्या पाच जुलैला मुंबईमध्ये हा गिरगाव चौपाटीपासून मोर्चा निघेल. याच्यामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे. एक महाराष्ट्रीयन आणि एक मराठी व्यक्ती म्हणून मी या मोर्चाला इथं समर्थन देतोय, पाठिंबा देतोय. सर्वांनी या. जय महाराष्ट्र.